नवी पिढी या संदर्भात काही लिहू पाहत असेल तर त्यांना प्रोत्साहन देण्याची संधी मिळाली आणि प्रतिवर्षी सरकारच्याकडून सुद्धा या क्षेत्रात काम करणाऱ्यांना अर्थसहाय्य देण्याच्या संबंधीची तरतूद ही त्याच्यामध्ये आहे, त्याचाही त्याचा लाभ होतो. आणि म्हणून हा जो काही निर्णय झाला याला उशीर झाला, पण जरी उशीर झाला तर तो झाला, त्याचा आनंद केंद्र सरकारचं या बाबतीत मी अभिनंदन करतो.
पण राजकारणातली जी मराठी भाषा सध्या वापरली जाते त्याबाबत तुम्ही काय म्हणाल? ज्या पद्धतीची
ते असं आहे की प्रत्येकाचा अंशी स्वतःचा जो दर्जा आहे त्याच्याशी सुसंगत आम्ही बोलतो. आता आम्हाला जर सम्यक आणि सुसंस्कृत भाषाचे संस्कार नसतील त्याला काय करायचं?
इकडे मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा दिला जात असताना मराठी शाळांची संख्या मात्र कमी होते आहे.
नाही, ही तक्रार दिसते अनेक ठिकाणी. दोन प्रकारची तक्रार आहे. मराठी शाळांची संख्या कमी होते आणि शाळेत मराठीच्यासाठी जाणाऱ्या मुलांची संख्या ही सुद्धा कमी होते. असं चित्र दिसतं की ते जीवन मराठी पुरतं सीमित नाही, प्राथमिक आणि माध्यमिक शाळेच्याबद्दलची ही स्थिती आहे, त्याच्यात अन्य भाषिकसुद्धा आहे. आता मी एक उदाहरण सांगतो. मी स्वतः रयत शिक्षण संस्थेचा अध्यक्ष आहे. ही महाराष्ट्रातली एक मोठी संस्था आहे. आता आमच्या पुढे जे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये दिवसेंदिवस मुलांची संख्या कमी होते संस्थेच्या शाळांच्यामध्ये, याची चिंता आम्हाला लोकांना आहे. आणि हे असंच चालू राहिले तर काही शाळा बंद होतील आणि नुसत्या शाळा बंद होणार नाही, त्याच्यामध्ये असलेल्या शिक्षकांच्या नोकऱ्यासुद्धा काही परिणाम होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून या प्रश्नाच्यासाठी स्वतंत्र बसावं लागेल, राज्य सरकारला याच्यात लक्ष द्यावंच लागेल. मुलांची संख्या कमी होणं हे महाराष्ट्राच्या दृष्टीनं, शिक्षणाच्या दृष्टीनं आणि मराठी भाषेच्या दृष्टीनं अतिशय चिंताजनक आहे आणि त्याच्यातनं काहीतरी मार्ग काढावाच लागेल.
लहान मुलांच्यावरील अत्याचाराच्या घटना, खास करून मुलींच्यावरील घटना थांबत नाही. पुण्यात पुन्हा त्या घटनेची पुनरावृत्ती झाली, तर काय नेमकं धोरण आखलं जावं?
असं आहे की सरकारने एक योजना काढली, लाडकी लेक. लाडकी लेक योजना, त्याच्यातून मुलींना अर्थसहाय्य, या गोष्टीचं स्वागत करायला हवं. पण निव्वळ तेवढं भागत नाही. त्याच्यात दोन गोष्टी आहेत. एका बाजूने लाडकी लेकच्या संबंधीची सहाय्य करण्याची भूमिका आहे आणि दुसऱ्या बाजूने मुलींच्या असे अत्याचार, मुलींना नोकरीच्या संबंधीची संधी न ठेवणं, या गोष्टीसुद्धा दिवसेंदिवस वाढत आहेत. अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये तुम्ही सगळ्यांनी एका गोष्टीला अतिशय महत्त्व दिलं आणि ते योग्य होतं, ते म्हणजे बदलापूर. बदलापूरचा जो काही प्रकार झाला त्याच्यामुळे सगळ्या महाराष्ट्रामध्ये एक प्रकारची अस्वस्थता होती. एका बाजूने लाडकी लेक म्हणून तिला काही अर्थसहाय्य करायचं आणि दुसऱ्या बाजूने तिच्या संरक्षणाच्यासाठी दुर्लक्ष करायचं, याच्याबद्दल अत्यंत नाराजी आणि अस्वस्थता ही सगळ्यांच्यामध्ये आहे. लाडकी लेक याच्यामध्ये आणखी एक गोष्ट मला बघायला मिळते की हा कार्यक्रम हातामध्ये घेतला, असं म्हणतात की इतके इतके हजार कोटी आम्ही तरतूद करणार आहे, चांगली गोष्ट आहे, करा. पण याच्यामुळे राज्य सरकारच्या हातात घेतलेल्या ज्या योजना आहेत आणि ज्याच्यामध्ये तरतूद आहे त्या योजना आता थंडावलेल्या आहेत. आणि एकच उदाहरण तुम्हाला स्थानिक द्यायचं झालं तर सांगलीला कॅन्सर हॉस्पिटल, त्या कॅन्सर हॉस्पिटलमध्ये गेले काही वर्ष शासकीय दिली म्हणजे कॅन्सरचं ट्रीटमेंट दिली, पेशंटला जी काही ट्रीटमेंट द्यायची ती दिली, वैद्यकीय क्षेत्रातल्या लोकांनी औषधं दिली, त्यांना त्या ठिकाणी राहावं लागलं तर त्या राहण्याची व्यवस्था केली. पण या संबंधीचं जे बिल आहे ते बिल हे दिलेलं नाही. आता त्याची माहिती घ्यायचा मी प्रयत्न केला की इथल्या एका कॅन्सर हॉस्पिटलमध्ये जी थकीत रक्कम आहे ती 4 कोटी आणि 57 लाख आहे सांगलीच्या. आणि महाराष्ट्रात जे सगळे कॅन्सर हॉस्पिटल आहेत सगळ्या राज्यातली, त्यांची थकीत रक्कम 700 कोटीच्या जवळपास आहे. आणि कॅन्सर हा रोगाचा आणि चिंतेचा एक विषय.
तर हॉस्पिटल काही फक्त कॅन्सरची नाही आहेत आणि कॅन्सरची कमी आहेत. इतर हॉस्पिटल सगळ्या राज्यामध्ये जे आहे त्याची काय अवस्था? की त्यांना औषधाच्यासाठी पेमेंट होत, बाकीच्या सुविधेच्यासाठी पेमेंट. हे एका वैद्यकीय क्षेत्राचं उदाहरण तुम्हाला मी सांगितलं. असे अनेक क्षेत्र आहेत की जिथे सरकार
मराठा आरक्षणाला तुम्ही पाठिंबा दिलात, पण तुम्हाला असं वाटतं का की बाकीच्यांचं पण आरक्षणाचा विषय सोडवून मराठा आरक्षणाचा पण प्रश्न सोडवता येऊ शकतो?
सुरू येऊ शकते की असं आहे की आत्ता 50% वर जाता येत नाही. 50% वर आरक्षण हवं असेल तर पार्लमेंटमध्ये कायदेशीर दुरुस्ती केली पाहिजे. काय हरकत आहे दुरुस्ती करायला? आत्ता 50% आरक्षण आहे, जाऊया 75%पर्यंत. एक काळ असा होता की तामिळनाडू राज्यामध्ये आरक्षण हे जवळपास 78%पर्यंत होतं. तामिळनाडूमध्ये एकेकाळी 78 होऊ शकतं, तर महाराष्ट्रामध्ये 75 का होऊ शकत नाही? म्हणजे 50 आता आहे, 75 व्हायचं म्हणजे 25 वाढवावं लागेल. 25 वाढवलं तर ज्यांना मिळालं नाही त्यांचा विचार करता येईल, जिथं कमी आहे त्यांचा विचार करता येईल, याच्यात कुठलाही वाद राहणार नाही. आणि माझं स्वच्छ मत आहे की याच्यामध्ये केंद्र सरकारने पुढाकार घ्यावा, पार्लमेंटमध्ये दुरुस्ती आणावी. आम्ही सगळे लोक जे काही आमचे सभासद असतील आम्ही त्यांच्या बाजूने मतदान करू, त्यांना साथ देऊ. सुटणार नाही. आणि म्हणून ही रेवडी संस्कृती बंद करा असं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. गडकरी साहेब अधिक स्वच्छ सांगतात, स्पष्ट सांगतात आणि त्यांना योग्य वाटतं आणि खरंच अनेक गोष्टी योग्य असतात त्या ते सांगत असतात. त्याचं कारण त्यांना प्रशासनाच्या संबंधीचा वास्तव दृष्टिकोन घेण्याची त्यांची सवय आहे आणि ती माझ्या मते योग्य आहे.
नाही, पण या सरकारचं मत आहे की या योजनेमुळे महाराष्ट्रातल्या ज्या महिला आहेत त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील आणि समृद्ध होतील. कोणी किती जरी टीका केली असेल,
इव्हन बाजारात, मार्केटमध्ये सुद्धा त्याचा परिणाम होईल आणि अर्थव्यवस्थेला उभारी मिळेल असं मुख्यमंत्र्यांचं मत आहे.
मुख्यमंत्री असेल किंवा सरकार असेल.
म्हणजे
लाडकी योजनेतून जे पैसे दिले जातात त्यामुळे ते पैसे मार्केटमध्ये येतात आणि मग ती मार्केटमध्ये उच्छल होते असं त्यांचं मत आहे.
नाही, असं आहे की तुमच्याकडे किंवा माझ्याकडे 500 रुपये किंवा 1500 आले, आपण कुठे ना कुठे खर्च करणारच नाही.
हो.
मग तो कशासाठी खर्च करतो? मार्केटमध्ये खर्च करतो, हॉटेलमध्ये खर्च करतो, सिनेमाला खर्च करतो, कुठेही खर्च करतो. तर याचा उपयोग कुठे ना कुठे त्या भगिनीला हे होणार. पण प्रश्न असा आहे की योजना तुम्ही चालू करा, त्याला आमचा पाठिंबा, पण ज्या यापूर्वी त्याच सरकारने योजना जाहीर केल्या त्यासाठी तरतूद जाहीर केली, त्याचं पेमेंटही करा.
उद्या शाळेमध्ये शिकणाऱ्या मुलांच्या संबंधीच्या काही सुविधा, त्याची तरतूद आहे, पण सुविधा देण्यासाठी लागणारी रक्कम नाही.
पक्षांतराबाबत न्यायपटलावर अंतिम टप्प्यात सुनावणी सुरू असताना सरन्यायाधीशांच्या घरी मोदींनी जाणं आणि त्याच्यानंतर तुमच्यासारख्या राजकीय पक्षांनी त्यांच्यावर संशय व्यक्त करणं हे कितपत, म्हणजे याच्याकडे कुठल्या दृष्टिकोनातून तुम्ही पाहता?
मी या दोन्ही गोष्टी भाष्य करू इच्छित नाही की देशाचे सर्वोच्च पदावरचे न्यायाधीश आणि प्रधानमंत्री या सगळ्या ह्या इन्स्टिट्यूशन्स आहेत, त्यांची एक प्रतिष्ठा ही ठेवणं सगळ्यांची जबाबदारी आहे. तसं इन्स्टिट्यूशनची प्रतिष्ठा ठेवणं सगळ्यांची जबाबदारी आहे. त्याच्यापेक्षा जास्त याच्यावर भाष्य करू नये.
MIM पक्षानं तुमच्या राष्ट्रवादी आणि काँग्रेसला एक प्रस्ताव दिला आहे, जो मुस्लिम बहुल 28 जागांच्या यादीबाबतचा हा प्रस्ताव दिलेला आहे. तर
माझ्या वाचनात आलं, मी काही बघितलं नाही, कारण माझ्या पक्षापुरतं ते काम जयंत पाटील बघतात, त्यांच्याकडे काही दिलेलं असेल, माझ्याकडे आलेली आहे.
10 सप्टेंबर रोजी. बरं.
आणि निर्णय घेण्याच्या प्रक्रियेत या आमचे बाकीचे लोक आहेत, मी नाही.
पण यामध्ये
एकीकडे सरकार योजनांचा पाऊस पाडत आहे, त्याचबरोबर आर्थिक सुद्धा देत आहे, मग त्याचा सरकारच्या तिजोरीवर फरक पडतो का?
तर प्रश्न असा आहे की ते पाऊस पडत आहे हे सगळं ठीक आहे, पण पाऊस पडल्याच्या नंतर पैशाचा ते पैसे आणले पाहिजेत ना कुठेही, नुसते ढग येऊन चालणार नाही, पाऊस पडायला पाहिजे.
मला एक संलग्न प्रश्न, काल खासदार वर्षातही यांनी घोषणा केली की आमचं सरकार आलं की आम्ही 3000 रुपये बहिणींना देऊ.
वर्षा गायकवाड.
वर्षा गायकवाड यांनी.
असं कारण त्यांच्याकडे पूर्वी खातं होतं, त्यामुळे त्यांनी कदाचित अभ्यास केला, मला स्वतःला माहिती आहे.
साहेब,
साहेब, गडकरी साहेबांनी
तुमच्या पक्षामध्ये जास्तीत जास्त आता इन्कमिंग व्हायला लागलंय, तुलनेनं इतर पक्षाच्या तुलनेनं NCP तुमच्या ह्याच्यामध्ये जास्त इन्कमिंग व्हायला लागलंय, याचा काय परिणाम होईल?
हर्षवर्धन पाटलांनी
आणि तुम्ही मुख्यमंत्री पदासाठी इच्छुक नाही असंही सांगितलं होतं.
मी
तुम्ही नाही,
पक्ष पक्ष पक्ष.
आमच्या पक्षात आम्ही याची चर्चा केली. असं आहे की एक म्हण आहे, म्हणजे मी काही जातीवाचक बोलतो असं समजू नका. बाजारात तुझी माहिती आहे का म्हण?
<laughs>
कशाचा काही पत्ता नाही, आजच त्याची चर्चा आहे. अजून निवडणुका व्हायच्या आहेत, मेजॉरिटी आहे का?
सरकार बनायचं म्हणलं तर बहुमत पाहिजे, बहुमत असलं तर नेता निवडते, नेता निवडला तर मुख्यमंत्री. आणि कशाचं काही नाही, उगीच आपलं काहीतरी काय जयंत पाटील कधी याच्यावर बोलतात का?
काल
त्यांना माहिती आहे वस्तुस्थिती काय.
सध्या जे काय वातावरण चालू आहे, सध्या राज्याची परिस्थिती काय वाटते आपल्या?
साहेब, गडकरी साहेबांनी
एकीकडे महागाईचा विषय कोणच घेत नाही, फक्त पक्षांतर चालू आणि राजकीय विषय चालू आहे.
काही सर्व महाराष्ट्राच्या विकासाचे प्रश्न, महागाईचे प्रश्न, बेरोजगारीचे प्रश्न, ज्याच्यामुळे सर्वसामान्य लोक अस्वस्थ आहेत, याकडे अजिबात शासनाचं कोणाचं लक्ष नाही. पण ठीक आहे, आता एक महिन्यांनी निवडणुका येतील, निवडणुकीचा निकाल लागल्याच्या नंतर या सगळ्या गोष्टींच्याकडे दुर्लक्ष केल्याचे परिणाम निवडणुकीमध्ये दिसते तर मला आश्चर्य वाटत नाही.
साहेब, गडकरी साहेबांनी एक विधान केलं की विरोधी गटातील लोकांनी पंतप्रधान पदासाठी मला बोललेले होते, तर निकाल लागल्यानंतर असे काय हालचाली झाल्या का की गडकरी पंतप्रधान पदासाठी किंवा इथून पुढे काय?
आम्ही काही कोणी बोललो नव्हतो, आमच्याकडे आमदार खासदारच नाही, तर आम्ही कशाला सांगू की त्यांना? त्यामुळे कुणी सांगितलं हे त्यांनाच विचार, आम्ही सांगितलेलं नाही.
हर्षवर्धन पाटलांनी भाजपला रामराम ठोकलाय, आता राष्ट्रवादी हो ठोकला त्यांनी आणि राष्ट्रवादी
आज तुम्हाला येऊन भेटून गेले, आणि तुतारी घेणार आहेत पण
भेटून गेलेत ना सांगितलं.
हे म्हणजे राजीनामा ठोकला.
पण कालच्या
कधी प्रवेश करणार आहे हर्षवर्धन पाटलांचा?
आज काय करताय साधारणतः
2 मिनिट पत्रकार
आज साधारणतः दुपारी 2 वाजेपर्यंत काय होते ते बघा, नंतर बोलू. मी जिल्ह्यातच आहे.
पण काल पण देखील तुम्ही काही दुष्काळी भागातील नेत्यांना, माजी आमदारांना भेटला, खास करून खानापूर आटपाडी मतदारसंघातील लोकांना.
माझे जुने सहकारी आहेत एकेकाळी, त्या लोकांनी मी एकत्र काम केलं. त्यांचे हनुमंतराव होते त्यांचे वडील, ते स्वतः, त्याच्यानंतर दुसरे जे देशमुख त्यांचे वडील माझ्यावर होते, हेही होते. जुने सहकारी बऱ्याच वर्षात भेट नाही, मी चालू म्हणून प्रेमाने भेटायला.
पण आपल्या आपल्या बैठकीतून बाहेर पडल्यानंतर थेट त्यांनी भाजप सोडलं, मी राष्ट्रवादी पवार साहेबांच्या गेलो असं सांगितलं.
हो, त्यांनी सांगितलं की
भाजप बैठकीत काय झालं?
भाजप
घेतलं
घेतलं.
साहेबांनी मुलाखत घेतली.
ते दाखवा साहेबांना.
काय शब्द भाजपने आम्हाला शिवसेनेला विकला हा सुद्धा शब्द वापरला.
त्यांनी प्रेस घेतली बाहेर. हो, राजेंद्र अण्णांनी घेतली.
जाता जाता
हा, राजेंद्र अण्णा.
नमस्ते, राजेंद्र देशमुख. पवार साहेबांना भेटायसाठी आलो. मी आता राष्ट्रवादीत आहे, भाजप बीजेपी मध्ये होतो कालपर्यंत.
आहेच.
थोडंसं मग आता
मागणी केली, साहेबांच्या तब्येतीची चौकशी केली. जयंत पाटील साहेब नसल्यामुळं परत आपण ह्याच्यावरती चर्चा करूया म्हणून त्यांनी सांगितलं आणि मी इच्छुक आहे ह्या खानापूर मतदारसंघामध्ये.
तुमचा प्रश्न एवढाच आहे की इतक्या सहजपणे लोक भाजप सोडतायत की तुमची बैठक होते आणि लोक सांगतात की भाजप सोडले, म्हणून म्हणतो की काय बैठकीत झालं, तुम्ही काय सांगताय?
हे सगळे जुने सहकारी भलतीकडे गेले होते, त्यांच्या लक्षात आले की हा रस्ता काही खरा नाही, योग्य रस्ता आपला जो आहे त्या रस्त्यावर गेलं पाहिजे आणि म्हणून येतात. स्वागत आहे. अनेक वर्ष एकत्र काम केलं, पुन्हा काम करण्याची इच्छा आहे. आमचं म्हणणं आहे की बाबा एकत्र येऊ आणि लोकांचं काम करू, महाराष्ट्राला मोठं करू आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांची शक्ती कामाला लावू.
राष्ट्रवादी जागा जिल्ह्यातल्या विधानसभा वाढवून घेईल.
बघूया आता काय असेल. मी त्या चर्चेत नसतो. आमच्या वतीने जयंतराव पाटील आहेत, ते बोलतील.
लोकसभेमध्ये जो काही विसंवाद झाला होता महाविकास आघाडीच्या नेत्यामध्ये, तो अजूनही काही दिसून येतोय, तर त्याचा परिणाम?
विसंवाद महाराष्ट्रात कुठं झाला नव्हता, एका गावात झाला होता.
त्या सांगलीबद्दल
असं बघा, सांगलीकरांनी सांगावं.
सर, लोकसभा
बाकी संवाद एकाही तालुक्यात एकाही जिल्ह्यात झाला नाही. इथे
त्या जागेसंदर्भात एकत्रित अशी तिन्ही पक्षाची चर्चा होऊन उमेदवार ठरला नव्हता का त्यावेळी?
नाही, मला माहिती नाही. माझ्या माहितीप्रमाणे चर्चा झाली नसावी असं मला वाटतं. पण आता आत्ता ज्या निवडणूक आहेत त्याच्यासाठी चर्चा चालू आहे सगळ्या जागांच्या संबंधित. त्याच्यामध्ये आमच्याकडून जयंतराव आहेत आणि आणखीन काही सहकारी, काँग्रेसकडून नाना पटोले आणि त्यांचे सहकारी आणि तुमचे राऊत संजय आणि त्यांचे सहकारी हे एकत्र.